अजित पवारांना धक्का, राष्ट्रवादीच्या नेत्याचा ठाकरेंच्या उमेदवाराला पाठिंबा. नमस्कार मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या. त्यामध्ये महायुतीला महाराष्ट्रामध्ये काही फारसे यश आलं नाही. त्यानंतर आता सर्व नेते मंडळी ही विधानसभेच्या निवडणुकीच्या तयारीला लागलेली आहे. मित्रांनो, त्यामध्येच आता एक मोठी बातमी समोर येऊ लागली आहे, ती थेट अजित पवार यांच्या गटातून. मित्रांनो, विधान परिषदेच्या निवडणुका ह्या पार पडताना दिसत आहे. अशातच आता विधान परिषद निवडणुकीत अजित पवारांच्या आमदारानेच उद्धव ठाकरेंच्या उमेदवाराला पाठिंबा जाहीर केला आहे. विधानसभेचे उपाध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार नरहरी झिरवळ यांनी शिवसेनेचे उमेदवार संजय गोळवे यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. विधान परिषदेच्या नाशिक शिक्षण मतदारसंघाची निवडणूक होत आहे. या मतदारसंघातून तीन पक्षाचे उमेदवार आहेत. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने संदीप गोळवे यांना उमेदवारी दिली आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने किशोर दराडे यांना उमेदवारी दिलेली आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने महेंद्र भावसार यांना रिंगणात उतरवले आहे. त्यामुळे पक्षाच्या उमेदवाराला पाठिंबा देणे अनपेक्षित असताना झिरवळ यांनी गोवळे यांना पाठिंबा जाहीर केल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे.